नवचैतन्य मित्र मंडळ संचलित प्रज्ञा शिशु विहार, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय आणि रमणलाल शहा माध्यमिक विद्यालय तसेच या कार्यक्रमाचे आयोजक पुणे अर्बन राऊंड टेबल दोनशे एकोणनव्वदच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयामध्ये दोन स्मार्ट क्लासरूमचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाघमारेताई यांनी केले. उपस्थित अतिथींचे स्वागत आणि औक्षण अश्विनी खबाले यांनी केले. या प्रसंगी अर्बन राऊंड टेबलच्या वतीने इयत्ता सातवीच्या दोन वर्ग खोल्यांसाठी दोन स्मार्ट टीव्ही तसेच शालेय ग्रंथालयासाठी काही पुस्तके भेट देण्यात आली. यापूर्वीही राऊंड टेबलने शाळेसाठी असेच सहकार्य केलेले आहे. या प्रसंगी पुणे अर्बन राऊंड टेबल दोनशे एकोणनव्वदचे पदाधिकारी श्री गौरव जैन, चेअरमन दोनशे एकोणनव्वद, श्री अश्विन गर्ग, सेक्रेटरी दोनशे एकोणनव्वद, मनन शहा, ट्रेझरर दोनशे एकोणनव्वद, श्री सुमित गुप्ता, एरिया चेअरमन पंधरा, श्री सिद्धार्थ भिसे, श्री ऋषभ पटोदिया, एरिया व्हाईस चेअरमन पंधरा, श्री देवेश माथुर सर, श्री श्रेणिक ओसवाल सर उपस्थित होते. तसेच या उद्घाटन प्रसंगी तिन्ही विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आवारेताई, श्री सासनेताई, सौ नाईकताई तसेच सर्व शिक्षक वृंद आणि इयत्ता सातवीचे विद्यार्थी उपस्थित होते. पुणे अर्बन राऊंड टेबलच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माननीय श्री सुमित गुप्ता, एरिया चेअरमन पंधरा आणि माननीय श्री देवेश माथुर सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना डिजिटल क्लासरूम वापरण्यासाठी खूप शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या वतीनं माननीय श्री सुहास गवळी सर यांनी पुणे अर्बन राऊंड टेबल दोनशे एकोणनव्वदचे धन्यवाद व्यक्त केले. आजपर्यंत मिळालेल्या मदतीविषयी पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी उपस्थित सर्व पुणे अर्बन राऊंड पदाधिकाऱ्यांचा शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांच्या हस्ते श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करताना प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सासनेताई यांनी राऊंड टेबलच्या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांनी भेट दिलेल्या स्मार्ट टीव्हीची काळजी घेऊ असे आश्वासन दिले.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.